सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय सर?
राजेश रामदास वाघमारे.
ओके. तुमचं नाव मॅडम?
दिव्या राजेश वाघमारे.
ओके. तुम्ही आमच्याकडे सर कशासाठी आला होतात?
आमचं लग्न झालेलं 3 वर्ष झालं.
बरं.
तर आम्हाला मूलबाळ नव्हतं.
बरं.
तर आमच्या वडिलांच्या मित्रांनी मांडगे डॉक्टर यांनी तुमचा सल्ला दिला, पवार डॉक्टर म्हणून पंढरपूरला आहेत.
बरं.
मग आम्ही तुमच्याकडे आलो.
बरं.
मग तुम्ही जे ट्रीटमेंट दिली ते आम्ही 9 महिने.
किती दिवस तुम्ही ट्रीटमेंट घेतली सर? बरं, 9 महिने. त्याच्यामध्ये कधी गॅप टाकला होता वगैरे काय? रेग्युलर येत होतात?
काय नाही, काय नाही, काय नाही. आम्ही खूप दवाखाने हे केले, पण कुठं रिझल्ट भेटला नाही.
हां. बरं.
पैसे पण घालवले खूप.
हं, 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 हं. मांडगे डॉक्टरवर तुमचा कसा काय विश्वास?
मांडगे डॉक्टर हे वडिलांचे मित्र होते.
बरं.
IMCचं ते पण डॉक्टर होते.
बरं बरं बरं.
मग ते आपल्याकडे येत होते. मग आम्ही त्यांना विचारलं, बाबा मुलासाठी काय करावं लागेल, काय नाही.
हां हां. बरं बरं बरं.
मग त्यांनी सांगितलं, तुमचा सल्ला दिला. मग आम्ही तुमच्याकडे आलो.
हं, हं, हं. बरं. तुम्ही आमच्या ट्रीटमेंटवर खुश आहात का सर?
हो, आहेत ना.
ओके. तुम्ही काय सांगाल तुमच्या रिझल्टबद्दल मॅडम? आपलं नाव पूर्ण सांगा आणि गावाचं नाव सांगा.
दिव्या राजेश वाघमारे, जेऊर.
हां. जेऊर. तुम्ही काय सांगाल दवाखान्याबाबतीत, ट्रीटमेंटच्या बाबतीत?
आम्हाला रिझल्ट चांगला भेटला.
बरं. औषध व्यवस्थित खाल्ली होती का पण?
हो.
व्यवस्थित टायमा टायमाला औषध खात होतात?
हो.
ओके. तुम्हाला दोघांना रिझल्ट आल्यानंतर तुमची प्रतिक्रिया मला पाहिजे की काय वाटतं तुम्हाला आता? आणि मला ते बाळ पण बघायचं, तुम्हाला बाळ झालेलं कोणतं बाळ आहे?
खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतं.
हं.
मुलगा झाला मला.
बरं.
हा, बरेच वर्षातून.
ओके. काय नाव ठेवलं याचं?
शिव.
शिव.
शिव राजेश वाघमारे.
शिव राजेश वाघमारे. शिव, छान दिसतोय, सुंदर आहेस तू, माहिती आहे? हस ना जरा शिव. ओके. प्रॉपर तालुका कोणता?
करमाळा.
करमाळा,
करमाळा तालुका, जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर.
ओके. तर तुम्ही ह्या ट्रीटमेंटवर खुश आहात. राजाभाऊ, तुम्ही जरा मोबाईल नंबर सांगाल आपला?
8999786088.
ओके. तर तुम्ही इतरांना काय सांगाल या दवाखान्याच्या बाबतीत?
मी सांगितलंय, भरपूर जणांना सल्ला दिला आहे, सांगितलं, अनुभव सांगितलाय माझा.
बरं.
कुणाला जर बाबा होत नसेल मूलबाळ तर तुमचा मी पत्ता हे सांगितलाय त्यांना, भेट घ्या म्हणून.
बरं बरं. हे पंढरपुरात हॉस्पिटल कुठं आहे?
पंढरपूर महाराज मठा शेजारी.
बरं बरं बरं.
पवार, Dr Pratap Pawar.
बरं बरं. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही ही ट्रीटमेंट घेऊन खुश आहात तर?
हो.
बरं. Thank you. धन्यवाद.